Hello, good morning, सुप्रभात. मी तुमचा आपला लाडका ऋषिकेश कटके आर के ब्लॉग्स मध्ये स्वागत करत आहे. सो आता वाजलेत किती? अं, साडेपाच. ओके, तर आता सकाळचे साडेपाच झालेले आहेत. आम्ही लोक आता फिरायला निघालेलो आहे. हे आमचे दरवेळेस प्रमाणे ठरलेली गँग तुम्हाला तर माहितीच आहे. तर आज तुम्हाला त्यांची प्रत्येकाची इंडिव्हिज्युअल ओळख मी सांगणार आहे. बट आता निघायच्या पहिले आम्ही गाडीची पूजा करणार आहे. एसी जास्त लावल्यामुळे ते काचेवरती तो धुकं पसरलेले दिसत नाही ते तुम्हाला आतमधल्या आत. <laughs> त्याचा जाऊ द्या, पण आपण गाडीची पूजा करणार आहे आता.
दादा
सो सी, येस येस, अरे थांबा, ओके.
थांब थांब जरा दोन मिनिटं थांब.
सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकतात की गाडीच्या पूजेसाठी पोरं खूप आतुर झालेली आहेत. पण आमचा एक मेंबर तो घरी गेलाय, गॉगल आणायला तो विसरलाय.
तू झोपून घे.
सो तो येतोपर्यंत आम्ही थोडीशी वाट बघतोय.
असं वाटतं पेड्यांचा बघतोय, जाऊ दे कोणाला करते बघ.
पण हे लोक प्रिपरेशन करतायत की गाराणं कसं घालायचं, आम्ही निघालोय जायला आता.
बघलं गेला पेडन.
सो त्यांचा टाइमपास तुम्ही पाहू शकतात. त्याच्यामध्ये आम्ही कोणाची थट्टा मस्करी करत नाही, बट त्यांचा टाइमपास तर तुम्ही बघून असं वाटत असेल तर बघा, ओव्हर ऍक्टिंगची दुकान आहेत
ए असं ना असं गोल फिरून मग
अँगल बघतोय
ते सगळेजण.
आणि मग असं.
का मी? अँगल बघतोय, अँगल.
आमच्या घरात पण नव्हतं ना, नाही तर आणलं.
बघा त्यांचे अँगल,
आणि याला लिंबू हवे होते. लिंबू होता.
दोन काढायला लागेल. हा
लिंबू पिळतायत ते लोक.
मग आपल्या ग्रुपवरती मेसेज टाकलेला आम्ही.
काय बोललेले?
लिंबू, कारण का ते टायर मध्ये टाकतात.
हो, आमचा ड्रायव्हर गाडी चेक करतोय सगळं व्यवस्थित आहे का नाही. अं, बघतोय तो कुणाला बघतोय काय माहित, पण कान खाजवतोय मस्त बाई.
आमच्याकडे नव्हता, त्यांच्याकडे असला तरी बाहेर पर्यंत येणार नाही.
हा, ही ही-
करणी लिंबाची.
चुप आहे.
हे असे कंजूस लोक स्वतःबद्दल.
ए ती विनू काय करते? सुशी करून.
बघा, आमचा मेंबर पळत पळत आलेला आहे, खूप धावत पळत आलाय ते.
अय अय चल अय.
ओ बापरे, ते बघा बघा. सो आता हे सगळेजण सज्ज झालेले आहेत.
चला
विनू चल लवकर.
एक
सो आता हे लोक गारण घालतायत, तुम्ही पाहू शकता.
आई माऊलीचा
उदो उदो.
अरे बापरे, अरे नारळ चुकला का काय माहित, पण फुटला दिसलं नाही, बट ठीक आहे.
वा ये. चला ऑल the best सगळ्यांना.
ए नारळ फुटला नाही, नाही बघ इथेच पडला नारळ. हे लोक नारळ पण बरोबर फोडत नाही, कसे लोक आहेत.
प्रसाद एवढा लंबू असून काय फायदा नाही.
मग साईडला टाक फोडून, साईडला टाक, साईडला टाक. आता ठेव तिथे.
ए दोन्ही साईडला दोन टाक.
हा,
ए ए.
अरे बापरे, त्याने तर खूपच मनावरती घेतलं, त्याने सगळं क्रॉसलाच टाकलं.
तुझ्या बापाने असं टाकलाय का? असं टाकतात रे गाडीच्या.
चला सो हा नाही राहू दे.
एक
हा ठीक आहे, आम्ही ना नारळ आता साईडला ठेवतोय, अं, खूप कोणाची अंधश्रद्धा पसरू नये म्हणून.
ऐक ना, बरं गाडीवर नाही पडला.
ए खालती बघा, खालती बघा, ढेकळं कापा.
ए गुगल, हा हा विनोद दीदी.
सो सी, चलो अभी हम निकलते हैं. आणि सालाबादप्रमाणे माझी ठरलेली पहिली सीट आहे, सो मी ती पकडणार आहे आता.
All the best to all.
So bye.
सो मित्रांनो, मगासपासून आम्ही <laughs> व्हिडिओ काढल्या, आम्ही खूप काय काय केलं, पण आमचा खूप मोठासा पचका झालाय.
आमचा लहान पचका झालाय.
आम्ही माईक चालू केले का नाही हे बघितलंच नाही आणि तरी आम्ही त्या <laughs> विनू, तुला काय
बोल तू बोल, एवढं मला
काय बोलायचंय?
बोलायचं का याच्यावरती? बोल बोल.
I am completely speechless.
अरे बापरे, हे ही-
काय नाही, जो पचका झाला बघूया आता व्हिडिओ परत काढावा लागतो वाटतंय.
वाट लागलेली आहे अशा प्रकारे. बघूया.
महामूर्ख माणूस.
एवढ्या आम्ही व्हिडिओ काढल्या, जवळजवळ दहा बारा व्हिडिओ काढले असतील आणि नंतर समजलं की माईक चालूच नाहीये. प्रोडक्ट नॉलेज कोणाला पाहिजे? तुला.
हिच्या बोलण्यावरती काय लक्ष देऊ नका, हे असे जे मतिमंद लोक. तर ठीक आहे, आता बघूया पुढे कसं काय होत आहे ते.
झाले सात वाजले.
आता सध्या तरी खायची भूक लागली आहे जाम. तर गरम गरम वडापाव आमचे काका आणून देतात आम्हाला.
एकाच खाशील ना मग मग तुला आवडेल तर मग खा.
वडापाव खाऊ आणि पुढच्या वाटेला आम्ही निघून जाऊ.
ओके, ठीक आहे.
हॅलो गाईज, आम्ही पहिल्यांदाच कुठेतरी ट्रिपला चाललोय. म्हणजे आम्ही बराच वेळा प्लॅन केला पण कधी सक्सेसफुल नाही झाला. आज पहिल्यांदा आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला. किमान चार पाच वर्षानंतर पहिल्यांदा आम्ही सक्सेसफुल झालोय कुठेतरी जाण्यात. तर आम्ही असं ठरवलं की लोणावळा, तिथे प्रति शिर्डी, एकविरा असं जवळपासचे देवदर्शन करायचं असं ठरवलंय. फिरायचं म्हणजे काय, नुसतंच आम्ही टाइमपास नाही करणार, देवदर्शनासाठी चाललोय. आणि आमच्या ग्रुपचं नाव आहे उपाशी तपाशी मित्रमंडळ. तर आमची पहिली सहल किंवा पहिली ट्रिप म्हणण्यात येईल. तर मी थोडंसं असं लिहिलंय, हे बघा लिहिलंय मी. अं, पहिला सदस्य ऋषिकेश गायकवाड, कारण तो सगळ्यात मोठा आहे अं, आमच्या ग्रुपमध्ये. अं, तर तो कारचे भावी मालक प्लस चालक, सिमेन्स इंडियामध्ये काम करतात, धारकरी, वारकरी, शांत स्वभाव, I T I plus बारावी. अं, दुसरा सदस्य ऋषिकेश कटके, जो आपला व्लॉगर आहे. तर अं, त्या तो आहे खर तर कलाकार आहे तो मोठा. म्हणजे तो आता सुरुवात त्याची खूप चांगली चालली, नाटकाने तो सुरुवात करतोय. आता तो खूप दिवस, काही दिवसांनी आपल्याला टीव्ही मध्ये सुद्धा दिसेल. त्याच्यानंतर तो कलाकार, सर्वाधिक वजन असणारा तोच आहे आमच्या ग्रुपमध्ये. सर्वाधिक मालमत्ता सुद्धा त्याचीच आहे, वाढत राहणार आहे तो, व्लॉगिंग करतो, भावी रील स्टार आहे आणि त्याचं शिक्षण एम एस सी झालेलं आहे. टाळ्या वाजवा.
येस, तोच मी आहे ऋषिकेश कटके.
Very good.
सांगायचं राहिलं ऋषिकेश बद्दल परत एकदा, थोडी माझी चूक झाली. तो पैशाला खूप चिकट आहे, तो लवकर कोणताच खर्च करत नाही. सर्वात मोठा महाकंजूस पण ऋषिकेश कटकेच आहे.
खरंय.
त्याच्यानंतर आपली तिसरी सदस्य विनया कदम, कॅमेरा फिरवा मॅडम कडे. सर्वाधिक उत्पन्न घेणारी, सर्वात कमी वजन, सोजवळ, सतत नाही उत्तर देणारी, इंजिनियर प्लस I T. टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा रे.
ओ वाव.
वा वा वा.
अं, फाल्गुनी गायकवाड म्हणजे मी स्वतः, मी पत्रकार आहे. अं, म्हणजे मी मीडिया म्हणजे प्रेस मध्ये काम करते. त्याच्यानंतर मी एमपीएससी ऍस्पिरंट आहे. गाणं बोला.
आले तुफान गिरी जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
किती जिद्द सोडली ते बघे तरी आकाशी सफाली पुरी.
चला पुढे चला.
शेवटच्या श्वासापर्यंत अटेम्प्ट देत राहणार. माझा स्वभाव रागीट आहे. मी एमकॉम प्लस मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये पत्रकारितेचा कोर्स केलाय. आपली पुढची सदस्य आहे यशस्वी वायकर, हीच ती सु- देखणी आरी वर्क डिझायनर, हिशोबास क्लिअर असणाऱ्या वायकर सिस्टर्स, वेडसर स्वभाव आणि बीकॉम.
मी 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 टाळ्या.
ओके, आपला पुढचा सदस्य म्हणजे शेवटचा सदस्य ह्या ट्रिप मधला अं, प्रसाद कटके, आपल्या एमआयडीसी मधील, अंबरनाथ एमआयडीसी मधील एएसबी कंपनी मधील एच आर. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एच आर एच आर टाळ्या वाजवा.
पण त्याला ओळखत नाही कोणतं.
सर्वात जास्त उंची असणारा, भावी पोलीस, देखणा,
सगळे मुले
अरे लाजायला नाही सांगितलं तिने.
अरे तो स्वतः बोल.
देखणा, गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आणि बीए केलेला.
वा टाळ्या.
अं, लाखो पो- लाखो पोरींच्या दिलाची धडकन प्रसाद कटके.
हो हो हो.
अरे वा.
आणि आतापर्यंत ब्रो ब्रो ब्रो
अरे.
आणि आतापर्यंत आमचं तीन
नको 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 ते नको ते नको ते नको ते
बस बस बस.
आणि महत्वाचं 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 महत्वाचं
नको.
धन्यवाद.
म्हणजे हे सर्व फाल्गुनीने सकाळी तीन वाजता उठून बनवलंय.
काय thank you thank you thank you.
Vinu.
बाहेर रिमझिम पाऊस पडतोय, तो सुद्धा बघा तुम्ही.
अं,
दोन्ही कोण आत गेले चिंगळा बोले.
तर विनूने अं, आपलं विनू बोलतोय, फाल्गुनीने ज्या प्रकारे सर्व
दोन शब्द वापरले त्याबद्दल धन्यवाद.
आहेस तू देखना.
सदस्यांचे उल्लेख केलेले आहेत त्याप्रमाणे सर्व सदस्य तसेच आहेत.
मग माझी बहीण आहे शेवटी. अरे तू हा
जे आले नाही त्यांचे
आणि
गुफावरचं नाव नाही घेतलं,
काय झालं तुझं?
आणि मी फाल्गुनीचे Thank you बोलतो, तिने तिचा
सांगितलं त्यांचं नाव नाही.
जाऊ दे.
वेळातला वेळ काढला, ते सकाळी तीन वाजता उठून तिने एवढं केलं.
दादा, तुझा आवाज येतो, माईक इकडे.
So thank you Falguni.
अरे माईक इकडे.
अरे अरे यार, बघितलं बघितलं मी.
मी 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 एवढा अतिउत्साही झालो की ते माईकच घ्यायचं विसरलो. अरे जाऊ द्या, ही ओरडायला लागली. आता पुढेच आम्ही आलेलो आहोत. सो let see, आता घाट पण हळूहळू चढू. आता भिवपुरी सोडले, आता आम्ही जस्ट वडापाव खाल्लाय. सो दत्त गुरु अं, वडापाव स्नॅक्स सेंटर असं नाव होतं. सो चला. सो मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे धुके पसरलेली आहेत. एकंदरीत माझ्या पाठीमागे पण तुम्ही बघू शकतात की कशा प्रकारे लोक त्या धुकांचे आनंद घेत आहेत त्यांच्या मैत्रिणींसोबत. आता मला नाही माहिती ते कोण आहेत, पण ते मैत्रिणी म्हणून म्हणू शकतो. अं, हे बघा, ही सुंदर असा निसर्गरम्य वातावरण आणि आमचा ऋषिकेश दादा त्या आनंदामध्ये सामील झालेला दिसतोय. तो निरखून बघतोय की कसे ट्रक्स चाललेत वगैरे वगैरे. ठीक आहे, आपण पण बघूया. सी.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची तोडूनी गाठ, सुखी संसाराची तोडूनी गाठ. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढ.
सो एकंदरीत आता आम्ही फोटो काढलेत आणि आता आम्ही परत निघालोत. परत निघालोत म्हणजे काय, <laughs> चुकलो मी. सो आता आम्ही इथून निघतोय. ओके, सो आता आम्ही इथून निघतोय एकविरा आईच्या दर्शनासाठी आणि मग त्याच्या पुढून पुढे कुठे जायचं ते अजून डिसाईड केलं नाही. सो ते पण लवकर डिसाईड होईल. एक हा चला चला लवकर निघूया.
आता चला लवकर जाऊया आपण.
आता आम्ही जातो एकविरा आईचे दर्शन घेतो आणि तिकडचे अनुभव तुम्हाला पण सांगतो. अनुभव नाही, सॉरी, माझे शब्द तर तुम्हाला माहितीच आहेत पहिल्या ब्लॉगपासून ते आत्ता येणाऱ्या ब्लॉगपर्यंत. तर भेटू एकविरा आईच्या मंदिराजवळ.
काय सांगू तुला आई एकविरा, काय सांगू तुला, तुझी आठवण येते रोज मला, तुझी आठवण येते रोज मला. आई नमन तुला गो करतो आम्ही, नाना नार नार ओटी भरतो आम्ही. आई नमन तुला गो करतो आम्ही, नाना नार नार.
सो गाईज, हे लोक रिक्षाचे भाडे विचारून आले. रिक्षाचं भाडं होतं वन फिफ्टी रुपीज आणि फिक्स भाडं आहे, त्याच्यामध्ये काही कमी जास्त होणार नाही. सो डिसिजन या लोकांनी घेतलं की चालत चालत वरती चढत जायचं आहे. आणि अशा प्रकारे आम्ही निघालो आहोत, चालत चालत चाललेलो आहोत. तुम्ही बघू शकता असे हे दोघी तयार झालेत. उगाच पहिलेच मी बोललेलो जाऊ नका, खर्च जास्त आहे, ऐकत नाही पोपटच. आणि तुम्ही इथे पूजा चालू आहे ते पाहू शकता तुम्ही. आणि आता आम्ही एक एक टप्पा टप्पा करत करत निघालो आहोत चालत चालत. सो आणि आता सुरुवात झाली आहे, दम लागेनच जास्त बोललो तर. हळूहळू आपण. सो
खूपच मोठा टिक्का लागला, थांब
तिचा टिक्काही थोडे मेंटेन करते.
बोलत.
अरे बापरे. हा, आता आम्ही तिघ सज्ज झालेलो आहोत आणि दादाने पण गाडी काढलेली आहे. माझ्यावरती खूप लोकांनी तरस खाल्ला आणि खूप लोक मला बोलले की जा निघ, तुला चढता होणार नाही म्हणून. मग तुला नाही म्हटलं, तुला नाही म्हटलं, ते दोघं मला, ते
असं मी काहीच नाही बोलली, मी बोलले ओके ओके.
कोण कोणचे कोणचे
आमचे जे तिघ आहेत ना, हा हे जरा थांबा तू जरा, आमचं ब्लॉग चालू आहे, तू ठेव फोन.
हाय कोणचे
हा सो
आमच्या भावाला पण घे ना बघ.
अर्ध्या अर्धा रिक्षा, अर्धा रिक्षा ऋषीसाठी.
अरे तुझा भाऊ अर्धा, हा हे बघा, आम्ही आता रिक्षातनं वरती निघालो आहोत, अर्ध्यापर्यंत जाणार आहोत आणि त्यांची वाट बघणार आहोत.
तिथून चालत
तिथून पुढे पण जाऊ शकतो.
नाही, पुढे जाऊन थांबू मग रिटर्न लाईन बघू ना आपण किती आहे.
हा लाईन बघावं लागेल ना, पण आमचे ते ते तीन जण आहेत वरती गेलेत हळूहळू पुढे चालत चालत.
ए जनरलला बसलाय काय?
सो सी आता मस्त.
नाही ते बोलले फास्ट जातात.
अच्छा फास्ट, ते लोक फास्ट चढणार, ते बारीक बारीक आहेत ना, सुकडे सुकडे, त्याच्यामुळे ते लवकर चढतील.
आहे
सो सी आपण बघूया कसं काय ते.
काय
थांबा जरा, एक व्हिडिओ कॉल आलाय अनवॉन्टेड पर्सनचा, जरा आम्ही त्याशी बोलतो. सो मित्रांनो, आता रिक्षापर्यंत आम्ही अर्ध्या वाटेपर्यंत पोहोचलो आहोत आणि अर्ध्या वाटेतनं बाकीचे आमचे मित्र अजून खालीच असतील, चालत चालत येतील. सो विचार आहे त्यांच्यासाठी थांबावं. मी काय म्हणतो, आपण त्यांच्यासाठी थांबायचं का?
आपण पुढे जाऊन बघू ना लाईन वगैरे किती आहे.
चला तर ठीक आहे, आम्ही आता पुढे जाऊन लाईन किती आहे त्याचा आढावा घेतो.
आले का?
आणि अरे बापरे, आमच्या लोकांची स्पीड वाढत चालली आहे.
आले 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 किती
आम्ही रिक्षाने पोहोचायला आम्हाला एवढा वेळ लागला, ते चालत चालत एवढा वेळ आले.
त्यांना दिसत पण नाही आपण.
हा ते बघा किती फास्ट चालत येत आहेत, बघा बघा.
अरे ती बॅक कॅमेरा का नाही ऑन करतो? फोन का आला
अरे बॅक कॅमेरा कसा करणार, इथं असं दाबला, पॉज करा, बरंच व्हिडिओ फिरवा.
नाही एका ह्याच्यात ऑप्शन
अरे पलटी मार ना.
पुढे नाही आहे ना याच्यात ऑप्शन.
बाबा जरा खूपच असं त्यांनी गोल असं लावलंय ना खतरनाक असं ते.
अरे बघा आले आले, बघा हात जोडतायत एकदम. हा
हाय
खूपच धपा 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 चालत चालत आलेले आहेत लोक. हा हे बघ, हे बघ. जिच्या अरे अरे वाकत वाकत आले एकदम. सो आता अं, सगळेजण आम्ही तर भेटलो ते अर्ध्या वाटेवरती. सो आता आम्ही चाललोय हळूहळू हळूहळू. बघूया वरती गेल्यावर किती भाविक भक्तांची गर्दी झालेली आहे. सो let see. हे पाहू शकता तुम्ही अं, श्री एकविरा देवीचे पाच पायरी पादुका मंदिर आणि हे लोक दर्शनासाठी चाललेत. मला तर ए अरे दादा ए. तर मग मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहो मंदिराजवळ आणि एक मोठी अशी लाईन आहे. तुम्ही तुम्हाला दाखवतो लाईन. ही पाहू शकता तुम्ही, एवढी मोठी लाईन आहे ती इथपर्यंत गेली, पार ती मंदिराच्या गेट पर्यंत गेलेली आहे. आणि आमचा निर्णय थोडा चुकीचा ठरला. आम्ही पहिलेच निर्णय घ्यायला पाहिजे होता, आम्ही मंदिराच्या गेट पर्यंत नसतो गेलो. सोशी आता परत गेट पासून मंदिरापर्यंत जायला किती वेळ लागतो आम्हाला. तो मग मित्रांनो, आता आम्ही लाईनीत उभे राहिलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की हा हे बघा, हिने देवीची ओटी भरली घेतली, सगळ्यांनी घेतली. बघा बघा बघा, सगळ्यांनीच घेतले. हा हा, तुझं वाक्य याच्यात काय क- अं, याच्यात भरलं जाणार नाही, तू शा- शांत बस. हे बघा, खूप किती अं, तुम्ही बघू शकता की की खूप लाईन अशी आहे आणि वाढत चाललेली आहे ती हळूहळू. आणि अं, आज रविवार असल्या कारणामुळे ही गर्दी आहे एकंदरीत. तर रोजच गर्दी असते तसं मा- सांगू सांगू शकत नाही, बट आज रविवार असल्यामुळे ही गर्दी आहे. आणि मंदिराच्या वरती थोडंफार रिनोव्हेशनचं काम चालू. बापरे, खाली खूप चिखल आहे बघा. ए आता उडी मारून हे बघा कसा उडी मारतो. ए कसं ये ना उडी मारून. तो स्ट्रगल करतोय. हा, आता तो येतोय हळूहळू हळूहळू येतोय. हम्म. आणि चाललंय आपलं हळू हळू. एकंदरीत सर्वजण शांत प्रकारात मंदिर संस्थानांना सहकार्य करतायत. तर फाल्गुनी गायकवाड, तुम्हाला याच्यावरती काय बोलायचं आहे का?
खूपच गर्दी आहे. संडेच्या दिवशी कोणी येऊ नका, चार चार तास लागतात. आम्ही आता आलोय, खूप हाऊस होते आम्हाला, कारण आम्ही कधीच कुठे गेले नव्हतो पूर्ण. अं,
चला चला पुढे चला, पुढे चला, पुढे चला. अरे पुढे चला, पुढे चला.
पुढे चल, पुढे चल, थांबू नको, पुढे चल. हा, माणसाने कसं पुढे झालं झालं पाहिजे. हा हा, धर धर,
मगाशी गर्दी नव्हती, ह्यांनी दीड तास लेट केला, झोपून राहिले.
चल पुढे चल, गर्दी पुढे चल, पुढे चल. हे हिचा दीड तासावरती पुढे पुढे सरकत चालले.
तासाची गाडी पुढे नाही आलं, पण सध्या आता प्रयत्न केले, बघूच काय झालं.
हा हा, आणि यांचा प्रयत्न केला होता शंभर रुपयासाठीचा, पण याचा प- प्र- शंभर रुपयाचा प्रयत्न विफल झालेला आहे.
शेवटी आई माऊली बोलते प्रयत्नांनीच तू जवळ आहे दर्शनाला.
हा, याचा ह्याचे शंभर रुपये वाया गेलेले आहेत एकंदरीत.
वाचले आई. अरे सांगतो
शंभर रुपये एकंदरीत वाया गेलेले आहेत, मी सांगतो.
काय
काय उपट नाही झाला तो, तिकडे जाऊन आला, फक्त बघून आला, शंभर रुपये वाया गेले.
तिथे बघून तिथे तिथे पैसे नाही दिले मी.
काय झालं काय झालं?
बघा बघा काय झालं काय झालं, किती सिरियसली विचारतात हे लोक. तर खूपच गर्दी आहे आणि आता आम्ही दर्शनाच्या लाईनमध्ये आहोत. जवळजवळ आमचे तिसरा एक दोन तीन चार चार टप्पे क्रॉस झालेत आमचे आणि चार अजून पुढचे चार टप्पे बाकी आहेत. पुढचे चार टप्पे झाल्याच्या नंतर देवीचं अं, देवीचं दर्शन होईल. हॅलो उदो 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 हॅलो हॅलो. हो, तुम्ही पाहू शकता खूप आता गर्दी आहे आणि टीव्ही मध्ये बघा. सो आता आम्ही मंदिराचा मंदिरात पोहोचलोय आणि देवीचं दर्शन घ्यायला निघालोय. इथे फोटो काढण्यास सक्त मनाई असं लिहिलंय, तरी मी थोडासा प्रयास करणार आहे, झाला तर ठीक आहे, नाहीतर मग बघूया. चलो let see. So guys, आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही देहूसाठी पुढे निघालो आहे. देहूला जाऊन गाथा मंदिरात जाणार आहे. सो गाईज, आता आमचे दर्शन झालेले आहे. तुम्ही आम्हाला पाहू शकतात की आमच्या कपाळावरती कसा देवीचा आशीर्वाद मिळालेला आहे आणि तुम्ही व्हिडिओ तर पाहणारच आहात कसे ते रविवार असल्या कारणामुळे दर्शन घडवतात लोकांना. ठीक आहे, त्यांची पण काय चुकी नाही, रविवार खूप गर्दी होती. त्यावरती तुला काय बोलायचं?
जाम कर.
जा, याच्याकडे एकच डायलॉग आहे, फक्त जाम गर्दी आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जेवढा दर्शनाला त्रास झाला नाही तेवढा उतरताना लोकांना केवढा त्रास होतोय तुम्ही बघत आहे. ते बघा, फुल फुल गर्दी आहे, लोक त्रस्त झालेले आहे या पावसामुळे. हा, बघा हे दादाचं काय म्हणणं आहे, दादा बोल रे. आता असं बोलून लपायचं नसतं, एवढं तर मान्य करावं माणसाने. एकदा शब्द सुटला तर सुटला, परत थोडी येणार आहे. तर ठीक आहे, दादाचं म्हणणं पण मी पण मान्य करतो. कंटाळ तर आलेलाच आहे. बघू आता सो किती वेळ लागतो उतरायला. जेवढं दर्शनाला वेळ नाही लागला तेवढं उतरायला लागतोय का बघूया.
Blockbuster break only on Red F M. Super hit music बजाना है तो याद रख, सिर्फ रेड एफ एम लगाना है.
आम्ही आलो आहोत नाणेगाव, पुणे येथलं, अं, लोणावळ्याच्या जवळचे माने नाणेगाव आहे. नाणेगाव नाणे ना, नाणेगाव इथे आम्ही आता लोणावळ्याच्या जवळ आलोय आणि इकडे कटकेंच्या खरं तर आम्ही अं, ओळखीच्या एंगेजमेंटसाठी आलो होतो.
हो हो.
आंबे मोहर आपण आता इथे आपण राईस मिल मध्ये आलोय आणि आंबे मोहर तांदूळ आहे. गरम आहे, गरम आहे. आताच भरडले मग तो जुना नवीन आहे ना. अरे ते भरपूर त्याचा वास ह्याचा नाही वास.
सो हॅलो गाईज, आता आम्ही पोचलेलो आहोत प्रति शिर्डीला. आम्ही तो जसं मी तुम्हाला म्हटलेलं की देहूला पण जायचं होतं. सो पहिले आम्हाला प्रति शिर्डी लागलं. सो मग आता प्रति शिर्डीला आलेलो आहोत. तुम्ही पाठी पाहू शकतात की पाठीमागे मंदिर आहे आणि जसं संडे रविवार असल्यामुळे तर गर्दी जास्त असते. सो आज प्रति शिर्डीला आता आम्ही आलो, आता जातो, दर्शन घेतो बाबांचं आणि मग पुढे बघू.
सो गाईज, आता आम्ही साईबाबांचं दर्शन घेतलं प्रति शिर्डीमध्ये येऊन आणि मी एवढा मंत्रमुग्ध झालो की पुढे काही ब्लॉग बनवायचं सुचलंच नाही. आतमध्ये एवढा परिसर सुंदर होता. मी त्याचे छायाचित्रण केलेले आहे. इन शॉर्ट म्हणजे फोटोज काढलेले आहेत आणि व्हिडिओज आहेत जे मी दुसऱ्यांकडून व्हॉट्सअपवरून मागवून घेणार आहे. सो ते मी त्याच्यात ॲड करतोय आता, कारण खूपच भारी असं प्रति शिर्डीमधले साईबाबांचं मंदिर आहे आणि त्याच्या आजूबाजूला वेगवेगळे छोटे छोटे मंदिरं आहेत, जसे की मारुतीचं मंदिर, गणपतीचं मंदिर, शनिदेवाचं मंदिर आहे. सो तुम्ही पण एकदा प्रति शिर्डीला येऊन जावा, मी हेच म्हणेल. खूपच सुंदर असं देवस्थान आहे. आणि आता आम्ही परत आमच्या परतीच्या वाट्याला निघतोय. देहूला जाण्याचं आम्ही कॅन्सल केलेलं आहे, कारण का टायमाचा इश्यू होतोय थोडा, आम्हाला इमर्जन्सीमध्ये निघावं लागतंय. बट आम्ही त्या इमर्जन्सीमध्ये सुद्धा अष्टविनायकातलं एक गणपती म्हणजेच महडचा गणपती वरद विनायक हे करणार आहे. आणि मग तिथून मग आजचा माझा या ब्लॉगची सांगता होणार आहे. सो आता आपण भेटूया डायरेक्टली महडच्या गणपतीला. आता आम्ही पोहोचलेलो आहोत महडच्या गणपतीसाठी दर्शनाला. खूप लेट झाले आहे, नऊ वाज नऊ वाजायची वेळ झालेली आहे आणि आमचा जो वेळ होता तो ट्रॅफिकमध्येच गेला. वरती लोणावळ्यामध्ये आमचे ड्रायव्हर दादा सांगू शकतात, ड्रायव्हर दादा काय बोलताय, खूप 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 अशी बेकार ट्रॅफिक होती आज.
जाम बेकार बेकार ट्रॅफिक.
सो आता बघू, आम्ही फटाफट चाललोय, दर्शन मिळते का बघू. सो मित्रांनो, आम्ही जी धावपळ केली आणि जे धावत पळत आलो गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी, शायद म्हणजे शक्यतो मला असं तरी वाटत असेल की गणपती बाप्पांनी त्यांचं दर्शन मला जे मिळावं त्याचा खूप आनंद झालेला आहे तेव्हा. आणि मी आणि मला असं खूप बरं वाटलं की आज मला त्या गाभाऱ्यामध्ये जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेता आलं. आणि आणि आज आमच्या आजच्या दिवसाच्या ब्लॉगची सांगता होत आहे. म महडचा वरद विनायक या अष्टविनायकातील एक गणपती आम्ही केलेला आहे आणि येणारे पुढचे जे सात अष्टविनायक असतील ते पण लवकरात लवकर कम- मित्रांनो, आपण परत भेटूया एका वेगळ्या ठिकाणी आणि अनोळखी लोकांसोबत. मोस्टली आता मी ट्राय करेन की अनोळखी लोकांसोबत एखादा ब्लॉग बनवावा. आणि guys, say something, bye bye. आज आमची सांगता झालेली आहे आजच्या ट्रिपची. So bye bye.